शेतकरी संकटात मात्र अधिवेशनात उधळपट्टी सुरूच. एका बाजूला शेतकरी आपल्या हक्कासाठी लढतोय, आपल्या पिकांच्या भावासाठी, पीक विम्यासाठी, कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरलाय, तर दुसऱ्या बाजूला सत्ताधारी आणि विरोधक दोघेही एकत्र येऊन अधिवेशनावर कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी करतायत. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनावर राज्य सरकारने लाखो नाही तर कोट्यवधी रुपयांचा खर्च केलाय. अधिवेशनात सहभागी होणाऱ्या खासदार आमदारांच्या निवास व्यवस्था, वाहन, भोजन, सुरक्षा, सजावट आणि विविध इव्हेंटसाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला जातोय. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या नागपूर येथील रवी भवनामधील बंगल्याच्या दुरुस्तीसाठी 1 कोटी रुपयांहून अधिक खर्च अपेक्षित आहे. यात दुरुस्ती, रंगरंगोटी आणि फर्निचरचा समावेश आहे. याचप्रमाणे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांच्या बंगल्यासाठीही प्रत्येकी 1 कोटी रुपयांहून अधिक खर्च मंजूर करण्यात आलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. खत, औषधं महाग झाली आहेत. डिझेलच्या दरांमुळे ट्रॅक्टर चालवणं सुद्धा कठीण झालंय आणि शेतमाल विकला तरी भाव लागत नाही. पण राज्याचं लक्ष मात्र सभागृहातील घोषणांवर, आरोप प्रत्यारोपांवर आणि प्रचाराच्या स्टंट्सवर केंद्रित आहे. अवघ्या 6 ते 7 दिवसांच्या अधिवेशनासाठी इतका मोठा खर्च होत असताना मदतीसाठी 6 महिने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांकडून सरकारच्या प्राधान्यक्रमावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता या अधिवेशनात तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तोडगा निघणार की यावेळी सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना गाजरच दाखवलं जाणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या संदर्भात आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहू, पण अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.